पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Thakare Computers चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपण फायरफॉक्स हा ब्राउझर कशा प्रकारे आपल्या PC मध्ये किंवा लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करू शकतो. मित्रांनो, मी माझ्या PC वरती जरी तुम्हाला सांगत असेल, म्हणजेच माझ्या कॉम्प्युटरवरती जरी सांगत असेल तरी लॅपटॉपचे सेम प्रोसेस असते, काही चेंजेस नसते, तुम्हाला अगदी माहीतच आहे मित्रांनो. ओके, तर बघा, सर्वात आधी तर आपल्याला फायरफॉक्सची EXE file म्हणजेच एक्झिक्युटेबल फाईल पाहिजे आहे. एक्झिक्युटेबल फाईल मी माझ्याकडे डाउनलोड करून ठेवली आहे. बघा, फायरफॉक्स सेटअप 448.0.2 हा त्याचा व्हर्जन आहे. ओके, तर आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये. तर बघा मित्रांनो, मी डाउनलोड करून ठेवली आहे त्याची EXE file. जर तुम्हाला ही EXE file पाहिजे असेल तर तुम्ही मला मेल करू शकता. माझं मेल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, thakarecomputers@gmail.com. याच्यावरती तुम्ही मला मेल करा की सर मला फायरफॉक्सची EXE file पाहिजे आहे. मी तुम्हाला 24 तासाच्या अंदर ती प्रोव्हाइड करणार. नंतर तुम्ही ती डाउनलोड करून डायरेक्टली इन्स्टॉल करू शकता. ओके, किंवा तुम्ही क्रोमवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर चला आपण स्टार्ट करूया याचा व्हिडिओ. फायरफॉक्स सेटअप 48.0.2 याच्यावरती तुम्हाला डबल क्लिक करायचे आहे. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्टिंग होताना दिसेल मित्रांनो. बघा, एक्स्ट्रॅक्टिंग होत आहे इकडे. एक्स्ट्रॅक्टिंग झाल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज येईल. बघा, हा मेसेज तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग म्हणजे तुमच्या स्क्रीनवरती दिसत नसेल, कारण माझे स्क्रीन रेकॉर्डर जो कोणता मी ॲप्लिकेशन वापरतो त्याच्यामध्ये हा अलाव करत नाही. ओके, सिम्पल त्याच्यावरती तुम्हाला यस करायचं आहे. यस केल्यानंतर बघा, आता तुम्हाला दिसत असणार मोजिला फायरफॉक्स सेटअप. ठीक आहे, welcome to the Mozilla Firefox setup wizard. तुम्हाला welcome करतोय मोजिला फायरफॉक्स. सिम्पल त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे सेटअप टाईप दोन प्रकारचे टाईप येतात. चूज सेटअप ऑप्शन तुम्हाला चूज करायचं आहे की स्टँडर्ड आहे की कस्टम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथं स्टँडर्ड ठेवायचं आहे. स्टँडर्ड ठेवल्यानंतर काय होईल, Firefox will be installed with the most common option, म्हणजे जे कोणते मोस्टली कॉमन ऑप्शन यूज केले जातात मोजिला फायरफॉक्समध्ये तेच ओपन होणार. अदर म्हणजे कस्टम केल्यानंतर काय होईल, you may change individual options to be install, म्हणजे ते रिकमेंडेड फॉर एक्सपिरियन्स युजर. ठीक आहे, म्हणजे ज्यांना कोणाला एकदम एक्सपिरियन्स असेल या गोष्टींचा त्यांच्यासाठीच कस्टम चूज करायचं आहे मित्रांनो. बाकी अदरवाईज तुम्ही स्टँडर्डच यूज करा. ठीक आहे, असं मी रिकमेंडेड करेन तुम्हाला. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर त्याचं डेस्टिनेशन दिसून येईल. Firefox will be installed to following location, म्हणजे कुठे इन्स्टॉल करायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो बघा, कोणताही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करत असताना आपल्याकडे सी प्रोग्राममध्येच इन्स्टॉल केला जातो. बघा, हे जे तुम्हाला दिसतं आहे डेस्टिनेशन सी प्रोग्राम फाईल्स जे 86 जे काही आहे आपलं ऑपरेटिंग सिस्टीमचे जे म्हणजे जे आपली ऑपरेटिंग सिस्टीम असते सी ड्राईव्हमध्ये, ओके, त्याच्यामध्येच कोणताही सॉफ्टवेअर इन्स्टॉल होत असतो. इथं आपल्याला काही चेंजेस करायचे नाही. ओके, सिम्पल तुम्हाला इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल इन्स्टॉलिंग होत आहे. इन्स्टॉलिंग प्लीज वेट वाईल, बघा झालं, पण अगदी फास्टली होत आहे मित्रांनो. ओके, मग तुमच्यासमोर एक मेसेज आला असेल, completing the Mozilla Firefox setup wizard, म्हणजे आपला जो मोजिला फायरफॉक्स हा सॉफ्टवेअर आहे तो प्रॉपरली कम्प्लिटली इन्स्टॉल झालेला आहे. फिनिशवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. फिनिशवरती क्लिक करायचं आहे की तुमच्यासमोर एक दिसून येईल बघा, लॉन्च फायरफॉक्स नाव.
तर याचा चेकच करायचा आहे. होऊ शकते तुमच्याकडे अनचेक असेल, त्याला चेकवरती क्लिक करायचं आहे. फिनिशवरती क्लिक करा मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्यासमोर दिसून येईल import setting and data. Okay, तर बघा कशामध्ये तुम्हाला काय म्हणताय बघा, import option, bookmarks, history, password and other data from. ठीक आहे, तुम्हाला जो क्रोममध्ये तुमचा जे काही डाटा आहे तो तुम्हाला मोजिला फायरफॉक्समध्ये टाकायचा आहे का, किंवा मायक्रोसॉफ्टमध्ये जे कोणता तुमचा डाटा आहे तो तुम्हाला मोजिला फायरफॉक्समध्ये टाकायचा आहे का, तर हे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहे. एकतर मायक्रोसॉफ्टमधला, मायक्रोसॉफ्ट एजमधला तुम्ही टाकू शकता किंवा क्रोममधला टाकू शकता. आता कोणता डाटा, तर बघा तुम्हाला इथून दिसून येत असेल की बुकमार्क्स, हिस्ट्री, पासवर्ड जे काही आपण मोजिला फायरफॉक्स वापरत असताना आपल्याला पाहिजे आहे. जसं एक्झाम्पल क्रोममध्ये आपण ते सर्व सेव्ह करून ठेवतो. ठीक आहे, जे कोणते आपण बुकमार्क्स, जसे एखादी लिंक खूप महत्त्वाची आहे तर आपण बुकमार्क करून ठेवतो, किंवा आपली जी काही हिस्ट्री आहे क्रोमची ते सर्व तुम्हाला मोजिला फायरफॉक्समध्ये टाकायची आहे का, तर तुम्ही क्रोम किंवा मायक्रोसॉफ्ट एज जे कोणते तुम्ही वापरत असाल तर तुम्ही टाकू शकता. अदरवाईज तुम्हाला जर नाही टाकायचं आहे, don't import anything या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता सध्या मला असं वाटतं की मला क्रोममध्येच वर्क करायचं आहे, मला मोजिला फायरफॉक्समध्ये मला ह्या सर्व गोष्टी नाही पाहिजे, तर मी काय करणार, don't import anything. Okay, याच्यावरती मी क्लिक केलं आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली बघा तुमच्यासमोर काय आलं आहे की मोजिला फायरफॉक्स ओपन झालेला आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर तुम्हाला काय दिसेल, server not found. Server not found याच्यासाठी दाखवत आहे कारण मी माझ्याकडे माझं इंटरनेट कनेक्शन हा कनेक्ट करून ठेवलेलं नाही आहे. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही. बघा हा मोजिला फायरफॉक्सचा स्टार्टअप पेज आहे. हा प्रॉब्लेम लोडिंग पेज वगैरे याच्यासाठी आहे मित्रांनो, कारण आपल्याकडे नेटवर्क कनेक्शन नाही म्हणून याला सिम्पल आपण क्लोज करून घेऊया. मोजिला फायरफॉक्सचा हा स्टार्टअप पेज बघा तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. मोजिला फायरफॉक्सचा इथं लोगो दिसून येते तुम्हाला मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे सर्च बॉक्स आहे, इकडे सुद्धा सर्च इन ॲड्रेस आहे. ठीक आहे, तुम्ही एखादी लिंक इथं सर्च करू शकता, इथं काही सर्च करू शकता. ओके, मोजिला इकडे तुम्हाला लिंक दिसतंय, इकडे तुम्हाला परत सर्च बॉक्स दिसतंय. ठीक आहे, download, bookmark, history, advance options वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसून येतील. हा आपला प्रॉपरली मोजिला फायरफॉक्स इन्स्टॉल झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही मोजिला फायरफॉक्स हा ब्राउझर इन्स्टॉल करू शकता. तुम्हाला सर्च इंजिन आहे मित्रांनो, आहे बघा तुमच्या डेस्कटॉपवरती सुद्धा याचा लोगो तुम्हाला इन्स्टॉल म्हणजे लोगो तुम्हाला दिसून येत असेल, म्हणजे आपला जो मोजिला फायरफॉक्स आहे तो प्रॉपरली इन्स्टॉल झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सर्वांची हेल्प व्हायला पाहिजे. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Thakare Computers या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.